फेरीमधील हा सामना आहे आणि इकडून मात्र क्वालिफायर मॅच आहे, त्यामुळं दोन्ही संघ एकमेकांच्या विरोधामध्ये आता मात्र षड्डू ठोकलेत. एका बाजूला अद्वित 11 KCC Ambapada आणि या दुसऱ्या बाजूला फौजी 11 श्रीराम क्रिकेट संघ बळवली. आज दमदार खेळ केलाय दोन्ही संघांनी. दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा, कारण हा सामना असा आहे की इकडे जिंकलात तर एक ट्रॉफी निश्चित होणार आहे. संपूर्ण रात्रभर केलेली मेहनत खरं तर सगळ्याच खेळाडूंनी आणि त्याचं चीज व्हायचं असेल तर हा सामना मात्र जिंकावा लागेल आणि त्यासाठी मात्र दोन्ही संघ आमने सामने. चला, टाइम अलर्ट असेल अंपायर्स, बरोबर 15 मिनिटामध्ये इनिंग संपवा प्लीज. 2:15 वाजलेत, 2:45च्या अगोदर आपल्याला हा सामना संपवायचा आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि दोन्ही संघांना विनंती आहे खेळाडूंना नम्रपूर्वक की आपण कृपया करून सहकार्य करा. चला, जसकार आणि जासई दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस या. फर्स्ट सेमीफायनल असेल या स्पर्धेची. तर बळवली संघानं टॉस जिंकलाय आणि पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अद्वित 11 KCC Ambapada, Mahul मुंबईचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. इकडून मात्र एका बाजूला मुंबई विभागामधील संघ, दुसऱ्या बाजूला पेण तालुक्यामधील संघ आणि या दोन संघांमध्ये आज ही ट्रॉफी मात्र कोणत्या ठिकाणी जाणार आहे आणि यासाठीच मात्र ही डिसायडर मॅच आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. एका बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय SACHIN KATKAR, दुसऱ्या बाजूला प्रशांत काटकर अशी सलामीची जोडी. तर फौजी 11 श्रीराम क्रिकेट संघ बळवली टीमकडून पहिलं षटक घेऊन सागर पाटील. आज या गोलंदाजाचा दबदबा राहिलाय. प्रत्येक मॅच मध्ये अगदी टिचून मारा केलाय गोलंदाज सागर पाटीलनं. सागर असेल, वैजनाथ असेल, खूप चांगला खेळ केलाय. बऱ्याच वेळेला देव मात्रे भाव खाऊन जातो, परंतु आज खरं तर देव सुद्धा तसा बघायला गेलं तर खुश असेल, कारण इतर खेळाडू सुद्धा चांगले परफॉर्मन्स देतात. त्याला फारशी संधी मिळालेली नाहीये बॅटिंग ऑर्डरमध्ये सुद्धा. जाऊया मॅच दिशेनं. पहिला बॉल सागरचा.
सचिन यावेळेस बॅकफुटवरून पुल करतात ऑन साईडला. मिड विकेटचा फिल्डर पुढे येतोय, तोपर्यंत मात्र एक रन, सिंगल रन खातं उघडलं जाईल. अद्वित 11 KCC Ambapada माहुलचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या मॅचमध्ये आपण जेव्हा पाहिलं होतं या संघाला, आंबापाडा संघानं 3 ओव्हर्समध्ये जवळजवळ 45 धावा केल्या होत्या आणि विनिंग टोटल ठरली होती. इकडे पाहूयात 3 ओव्हरच्या मॅचमध्ये कशा पद्धतीने लढलं जाईल. गोलंदाज सागर पाटील. ओ लेंथ बॉल, टप्पा पडल्यानंतर सरळ विकेट किपर देवचा वेध घेणारा हा चेंडू, डॉट बॉल, निर्धाव निघतोय. सुपर बॉलिंग याच टप्प्यावर आज गोलंदाजी केले, उल्लेखनीय कामगिरी केले. लेंथ बॉल अगदी उसळवतोय खरं तर, आणि त्याचमुळे आज सागर पाटीलची गोलंदाजी खेळणं थोडंसं चॅलेंजिंग गेले, थोडंसं आव्हानात्मक राहिले ते अनेक फलंदाजांना. Right arm over the wicket no. Next ball पुढे सरसावत खेळण्याचा प्रयत्न, मिडॉनला थांबवलाय, डायरेक्ट हिटचा प्रयत्न, बाल बाल बचावलाय प्रशांत काटकर. डायरेक्ट हिट झाला असता तर तिथूनच पावलेन पकडावं लागलं असं. कशी बशी का होईना इकडे एक धाव पूर्ण करण्यात आले. सिंगल रन न होईल, धावसंख्येमध्ये बदलाव, दुसरी रन स्कोर कार्डवर. चांगली बॉलिंग सागर पाटील सध्याच्या घडीला टिचून मारा करतोय. खरं तर मोठे फटके बिलकुल आज खेळू दिलेले नाहीयेत. सर्कलचं रिस्ट्रिक्शन, पहिलं पॉवर प्लेचं षटक आहे. ओ यावर स्क्वेअर ड्राईव्ह केलाय, what a shot, अप्रतिम फटका सचिन काटकरच्या बॅटमधून, मात्र कमालीचा स्क्वेअर ड्राईव्ह, चौकार. क्रिकेटच्या परिभाषेमधील खरं तर दुर्मिळ फटका आहे आणि फार कमी फलंदाज खरं तर हा फटका खेळू शकतात. पाठीमागच्या पायावर थोडंसं वेट द्यायचं, वजन ट्रान्सफर करायचं, संपूर्णपणे पुढचा पाय हवेमध्ये ठेवायचा आणि त्यानंतर स्क्वेअर ड्राईव्ह तुम्हाला बनवावा लागतो. कारण cover drive, on drive, off drive, pull हुकचे फटके सर्रासपणे खेळताना दिसतात, परंतु स्क्वेअर ड्राईव्ह आणि त्यासाठी तुमच्याकडे कमालीचं टॅलेंट हवं आणि तोच फटका पाहायला मिळाला सचिन काटकरच्या बॅटमधून. खुश केलं या फटक्यानं, परंतु तदनंतर मात्र लगेचच सागर पाटील कमबॅक करत असताना डॉट बॉल काढलाय. निर्धाव चेंडूची सांगता, 6 धावा धाव फलकावर आहेत आणि ओपन क्रिकेट सर्रासपणे खेळताना दिसतो आपल्याला. व्यावसायिक क्रिकेटर आहे सचिन काटकर, मुंबई टेनिस क्रिकेट विश्वामधील, आणि त्याचा सुद्धा बराचसा फायदा त्याला अनेक स्पर्धांमध्ये होत असतो.
आपटला होता हा बॉल, हुक केलाय, बॉलला पाठवलंय लॉंग लेग बाउंड्री लाईनच्या दिशेनं आणि आउटफील्ड फास्ट आहे. बॉल चाललाय सीमारेषा पार. सचिन काटकरच्या बॅटमधून येतोय हा दुसरा चौकार. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. 10 धावा धाव फलकावर, बिनबाद, 2 चौकार, 3 डॉट बॉल सुद्धा आपण पाहिले पहिल्या षटकामध्ये. तर 10 धावा आल्यात पहिल्या ओव्हरमध्ये. दुसरं षटक घेऊन बॉलिंग ट्रॅकवर सज्ज होईल वैजनाथ. वैजनाथ पाटील येतोय. आज त्याचा दिवस आहे. आजची रात्र गाजवले या खेळाडूनं. पहिल्याच मॅचमध्ये 6 बॉलमध्ये 6 चौकार मारण्याचा महापराक्रम या खेळाडूनं आपल्या नावावर या स्पर्धेमध्ये केलाय. आणि गोलंदाजीमधून सुद्धा दोनही मॅचमध्ये खरं तर सुपर बॉलिंग केले. किफायतशीर बॉलर खरं तर बघितला ना आपण मागच्या 2 मॅचेसमध्ये तर वैजनाथ पाटील राहिलाय. लॉंग ऑनकडे हा चेंडू खेळून काढलाय. प्रशांत आहे, सिंगल मिळेल. 11 वर टोटल. साथ देतोय सध्याच्या घडीला सचिन काटकरला, तो प्रमोट करतोय. प्रशांत सुद्धा चांगले फटके खेळू शकतो, परंतु फॉर्ममध्ये आहे SACHIN KATKAR. मागच्या मॅचमध्ये सुद्धा त्याचा दमदार खेळ साऱ्यांनीच पाहिला आहे आणि त्याच्याकडूनच मोठ्या फटकेबाजीची अपेक्षा मात्र करत असतील AMBAPADAवासीय. परंतु समोर वैजनाथ पाटील आहे. आजची रात्र मात्र त्यांनी गाजवले. फौजी 11 श्रीराम बळोली हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. फौजी आमचे विश्वासजी पाटील सर ज्यांनी पुरस्कृत केलेला संघ 40+ आहे. इंडियन आर्मीमध्ये CS दलामध्ये कार्यरत आहेत आणि या स्पर्धेमध्ये 40+चा सुद्धा लॉट्स होता. थोडीशी इंजरी सुद्धा झाले त्यांना खेळताना, परंतु आपल्या संघाचा खेळ मात्र उत्तम राहिला आहे. Low full toss ball, timing proper नाहीये, परंतु इनफिल्डमध्ये कोणी नाहीये. दूरवरून क्षेत्ररक्षक येईल, थोडंसं फर्स्ट मध्ये बॉल उचलता आलेला नाही आणि त्याच कारणास्तव इकडे मात्र आणखीन एक रन मिळाली. दुहेरी धावांचं योगदान, धावसंख्या 2 ने पुढे जाईल. SACHIN KATKAR strike घेणार हे ठरलेलं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि त्याचमुळे थोडीशी रिस्की धाव घेण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु क्षेत्ररक्षकाला त्या ठिकाणी चेंडू सापडला नव्हता आणि अशा पद्धतीने 2 धावा पूर्ण. ओ the wicket ना समोरच्या दिशेला ताणून मारलाय. लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर सचिन काटकरचा फटका, बॉल सीमा पार, षटकार.
चांगली बॅटिंग करत असताना सध्याच्या घडीला SACHIN KATKAR. Super batting. दुसरं षटक सुरू आहे. वैजनाथवर आता मात्र हल्ला. 19 धावा धावफलकावर. फुल टॉस आहे, ड्राईव्ह केलाय कव्हर्सला, क्षेत्ररक्षक डीप मध्ये, मिसफील्ड त्या ठिकाणी पाहायला मिळते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि या दोन धावा पूर्ण होत असताना दुहेरी धावांचं योगदान. स्कोर हळूहळू पुढे सरकतोय. 21 या आकड्यावर, 21. बळवली संघाला आजच्या रात्रीमध्ये पुढे जायचं असेल तर या खेळाडूला रोखावं लागेल, सचिनला रोखावं लागेल. आज त्याचाही खेळ खूप उत्तम राहिलाय. प्रत्येक मॅचमध्ये त्याच्या बॅटमधून धावा आल्यात आणि की प्लेअर आहे या टीमचा. खरं तर AMBAPADA संघ ओळखला जातो ज्याच्या नावानं, आणि तो SACHIN KATKAR on strike आपल्याला पाहायला मिळतोय. डावाला आकार देत असताना ओ the wicket ना पुन्हा एकदा पॉइंटच्या वरतून तटवलाय बॉल आणि चाललाय सीमा रेषेच्या दिशेनं. 4 धावांकरता काटकरच्या बॅटमधून आणखीन चौकार. 25 धावा धावफलकावर. ही थोडीशी धोक्याची घंटा वाजते बळवली टीमसाठी, कारण SACHIN KATKAR त्याच्या बॅटमधून चांगले स्ट्रोक्स निघतात, धावा येत आहेत. मोठ्या धावसंख्येकडे आता मात्र वाटचाल करत असताना टीम AMBAPADA. थोडंसं प्रेशर आता मात्र वैजनाथ पाटील, जो आज संपूर्ण रात्रीमध्ये जो गोलंदाज यशस्वी राहिला होता बळवली टीमकडून, आणि त्याच्याच अगेन्स्ट सध्याच्या घडीला आपण पाहिलं तर पहिल्या 5 बॉलमध्ये 15 धावा जवळजवळ येत असताना महागडा ठरलाय. आणि आता पहिल्या दोन्ही मॅचेसमध्ये आपण पाहिलं तर 3-3 4-4 षटकं टाकली होती या गोलंदाजानं. Right arm over the wicket, next ball. ओ यावेळेस मात्र lofted cover drive, what a shot, deep extra cover, boundary लाईनच्या बाहेर SACHIN KATKARच्या बॅटमधून येतोय हा नेत्रदीपक षटकार.
तांत्रिक दृष्ट्या सुद्धा सक्षम असणारे फटके सजवलेत आज. स्क्वेअर ड्राईव्ह दाखवला तुम्हाला, कव्हर ड्राईव्ह दाखवलाय आणि चांगलं लेदर क्रिकेट सुद्धा खेळतो SACHIN KATKAR. आणि त्याचमुळे तुम्हाला क्रिकेटच्या परिभाषेमधील असे पुस्तकी फटके, copy book style, text book style फटके पाहायला मिळतात. आणि तेच दाखवले वैजनाथ पाटीलच्या पाठीमागच्या ओव्हरमध्ये तब्बल धावा आल्या त्या 21 आणि त्याचमुळे 2 ओव्हर्समध्ये 31 धावा धाव फलकावर. 31 without loss. What a great start from Advit 11 KCC Ambapada Mahul. Super batting Prashant Katkar, SACHIN KATKAR. परंतु SACHIN KATKARची आकडेवारी आपण पाहूया. 9 बॉलमध्ये 29 धावांची इनिंग सजवले. त्यामुळे थोडंसं प्रेशर आता मात्र बळवली टीमवर. फौजी 11 श्रीराम बळवली. तिसरं षटक घेऊन स्वीप करायचा होता. मंगेशचा पहिलाच बॉल खूप चांगला पडला, त्यानं सुद्धा आज प्रभावित केलंय. डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. मंगेश म्हात्रे डावखुरा हाताचा शैलीदार गोलंदाज आहे. चांगले बॉल वळवतो, चांगले लेग ब्रेक्स तुम्हाला पाहायला मिळतील त्याच्या गोलंदाजीमधून. समोर प्रशांत आहे. ओ, स्विच हिटचा प्रयत्न, लाऊड अपील, अपील मात्र फेटाळण्यात आले. इकडे रन मिळाले. लेग बायचा इशारा पंचांचा येत असताना एक रन मिळेल. एक्स्ट्रास मध्ये ही धाव टिपली जाईल. स्कोर मूव्स टू 32, 32 धावा. या ओव्हरमध्ये कंट्रोल हवा आहे फौजी 11 श्रीराम बळवली आणि तसं घडलं. ही धावसंख्या कुठेतरी 40च्या खाली ठेवता आली ना तरी सुद्धा मी म्हणेन एक चांगली अचिव्हमेंट असेल, कारण पहिल्या 2 ओव्हर्समध्ये 31 आल्यात. परंतु ती कामगिरी मंगेश म्हात्रेला बजवावी लागेल. जरूर वैजनाथ या मॅचमध्ये अपयशी ठरला असेल, परंतु it's a completely team work game आणि त्याचमुळे प्रत्येक मॅचमध्ये वैजनाथचाच परफॉर्मन्स येईलच असं नाहीये आणि त्यासाठी इतर खेळाडूंना सुद्धा तेवढं सहकार्य करणं फार गरजेचं आहे. परंतु पाहूया मंगेश फार महत्वाचं षटक तो हाताळतोय सध्याच्या घडीला. समोर SACHIN KATKAR आहे. चांगले फटके त्यांच्या बॅटमधून आज पाहायला मिळालेत. शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ बाकी असेल. 32 धावा धाव फलकावर, 32 ऑन अ बोर्ड. चांगला फिरवला यावेळेस मात्र बॉल टप्पा पडल्यानंतर बॉल बाहेर वळवलाय मंगेशचा आणि डॉट बॉल पाहायला मिळतोय SACHIN KATKAR समोर. सुपर बॉलिंग, कमालीची बॉलिंग पाहायला मिळते. इकडे मात्र चांगला आउटस्विंग, चांगला लेग ब्रेक्स पाहायला मिळतात गोलंदाज मंगेश कडून. हा डॉट बॉल येत असताना अजूनही 3 चेंडूचा खेळ बाकी आहे, परंतु कुठेतरी वैजनाथ पाटीलचं षटक कव्हर करण्याचा प्रयत्न मात्र सध्याच्या घडीला सुरू आहे तो मंगेश म्हात्रेचा.
शॉर्ट ऑफ लेंथ होता, भिरकावून दिलाय pull shot, mid wicket boundary लाईनच्या बाहेर. हाफ ट्रॅकर मंगेशचा भिरकावलाय 6 धावांकरता षटकार. अगोदरचे 3 चेंडू फार छान पडले होते मंगेश. इकडे काहीतरी वेगळं करण्यासाठी गेला तो, शॉट केला बॉल आणि त्याचाच फायदा मात्र उठवला. शोधामध्येच होता सचिन. फुल टॉस होता, थोडासा ड्राईव्ह केलाय लॉंग ऑन कडे, पहिली धाव वेगानं, दुसऱ्याचा प्रयत्न. आज या चुका मात्र झाल्या क्षेत्ररक्षणामधून सचिन काटकरला वारंवार खर तर स्ट्राईक मिळवून देण्यामध्ये. या 2 धावांच्या बरोबरीनं टीमची टोटल मात्र पुढे सरकेल. स्कोर कार्डवर 40 धावा, 40 runs on board. Last ball of the first inning, शेवटचा चेंडू असेल या सत्रामधील. 9 धावा आतापर्यंत आल्यात या ओव्हरमध्ये, परंतु शेवटच्या चेंडूवर किती अंक असतील हे फार महत्वाचं ठरेल. लास्ट बॉलच्या धावा भले कितीही धावा आल्या तरी त्या सध्याच्या घडीला आपण पाहिलं AMBAPADA संघासाठी लाभदायक ठरतील. परंतु पाहूया मंगेश म्हात्रे आपल्या षटकामधील अंतिम चेंडू घेऊन सज्ज होईल. ओ इकडे मात्र थोडासा मिसक्यूट झालाय फटका, परंतु पॉइंटला कोणी नाहीये. वॅकंट एरिया, क्षेत्ररक्षक एक्स्ट्रा कव्हरचा पोहोचलाय तोपर्यंत मात्र दुसऱ्या धावेचा कॉल. इकडे सचिन थोडासा स्लेप्ट झाला होता, संधी होती इकडे, देवनं मिस केले संधी. 3 धावा, 3 धावा मिळाल्या. इकडे एक धाव वाचवता आली असते. टॉस केला जाईल यानंतर जसखार आणि त्यांच्या विरोधामध्ये जासई 40+ लॉट्स मधील ही लढत असेल. दोन टीमचे कॅप्टन आपण टॉस बॉक्स मध्ये पोहोचा. यानंतर टॉस करतोय आपण. जसकार टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. जासई टीमच्या कॅप्टनला मी विनंती करतोय आपण लवकर धाव घ्या प्लीज.
तत्पूर्वी दीपक सर, आपण एक सन्मान घेऊया. संकेत ट्रान्सपोर्ट्सचे प्रॉपरेटर युवा सन्मान्य राहुलजी मेडक सरांचा आपण सन्मान या व्यासपीठावर करूया. आम्ही हर्षलजी ठाकूर सरांना विनंती करू की आपण आपल्या पवित्र शुभ हस्ते आपण हा सन्मान करावा. प्रेझेंटेशन.